नवीन शैक्षणिक वर्ष सुरू, गुलाबपुष्प देऊन नवागतांचे करण्यात आले स्वागत. पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक आणि शालेय साहित्याचं वाटप. राज्यभरात आज नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे, त्यामुळे आज शाळांचा परिसर विद्यार्थ्यांनी गजबजून गेलाय. पुरंदर तालुक्यातील पिंपरे खुर्द येथील आदर्श शाळा म्हणून ओळख असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये नवागत विद्यार्थ्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत गुलाबपुष्प देऊन करण्यात आलं, तर पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत शालेय पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. पिंपरे खुर्द गावचे सरपंच राजेंद्र गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आले. ही जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा ही राज्यातील उपक्रमशील शाळा म्हणून ओळखली जाते. या शाळेत 274 विद्यार्थी प्राथमिक शिक्षण घेत आहेत. तालुक्यात जास्त पटसंख्या असलेल्या काही मोजक्याच शाळा आहेत, यामध्ये या प्राथमिक शाळेचा नंबर लागतो. शैक्षणिक गुणवत्ता चांगली असल्याकारणाने पिंपरे खुर्दच नव्हे तर परिसरातील अनेक भागातील पालक प्राथमिक शाळेतील मुलांना प्राथमिक शिक्षणासाठी या शाळेत पाठवत असतात.
आज शाळेचा पहिला दिवस. या ठिकाणी नवागताचं स्वागत, पहिली ते सातवीच्या मुलांना पाठ्यपुस्तक वाटप, शैक्षणिक वाटप आम्ही केलेलं आहे. या शाळेचा पट 274 असून लोकसहभागातून शाळेचं या ठिकाणी नाव लौकिक होत आहेत. आदर्श शाळा म्हणून या शाळेकडं जिल्हा परिषदेमार्फत पाहिलं जातं. आदरणीय शिक्षणाधिकारी नायकडे साहेब यांच्या मनोभावनेतून या ठिकाणी पहिल्याच दिवशी आम्ही 15,000चं सामाजिक भावनेतून देणगीदाराकडून आलेलं साहित्य आम्ही मुलांना दिलेलं आहे. पेन आणि वहीचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. आदर्श शाळा, नवोदयामध्ये प्रावीण्य मिळवलेली शाळा आणि मंथन परीक्षा आणि इतर स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलेली शाळा भविष्यामध्ये प्रगतीपथावर वाटचाल करत आहे. याचं कारण म्हणजे या ठिकाणी पालक, ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीचं सहकार्य, त्याच्यामुळं शाळेचा नाव लौकिक वाढत आहे. शाळेचा दर्जा गुणवत्तापूर्ण असून या ठिकाणी सेमी इंग्रजीचे वर्ग आहेत.
पहिल्या दिवसाच्या निमित्तानं या सर्व विद्यार्थ्यांच्या पहिल्या दिवसाच्या पिंपरेखुर्दच्या ग्रामसरपंच, ग्रामस्थांच्या वतीने मी पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या शाळा तालुका लेवलची गुणवत्तेची शाळा पिंपऱ्याची असून या शाळेचा तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक म्हटलं तर वावगं ठरणार नाही. यातील गुणवत्तेच्या दर्जाच्या दृष्टीने शिक्षक वृंद वर्ग हा अतिशय चांगल्या प्रकारे काम करतो. गावातील सर्व ग्रामस्थांचं या शाळेपाठीमागं सातत्याने ग्रामपंचायत असेल, ग्रामस्थ असेल यांचं सहकार्य लाभलेलं असतं. अशा पद्धतीने आमच्या शाळेची ही अख्ख्या तालुक्यात एक नंबरची शाळा म्हटलं तर त्यामध्ये काय कुठल्या प्रकारचं वावगं ठरणार नाही.
आमची शाळा जिल्हा परिषद मराठी शाळा ही गुणवत्तेत एक नंबर शाळा आहे. तसेच बाबलाल साहेबराव काकडे ही शाळा गुणवत्तेत 100% प्रगती आहे. आणि आमच्या शाळेत मराठी शाळा आमची फार शिक्षणाच्या यात फार गुणवत्ता तयार आहे. त्यात दोन्ही शाळेला माझ्या शुभेच्छा.